तसा ताबा दोन ताब्याचे दोन प्रकार आहेत.
कलेक्टरनी
एक कागदोपत्री ताबा देणं आणि फिजिकली ताबा देणं.
ते विचार माझ्यासमोर विषय होता.
त्यांनी फिजिकली ताबा द्यायला पाहिजे, हे केलं पाहिजे. जर ती जमीन सरकारी आहे कायदेशीर, सरकारने ताब्यात घेतलीच पाहिजे.
ती कलेक्टर म्हणे आता तुम्ही कारवाई करा आणि यांनी आले तर डायरेक्ट पोलीस स्टेशनला सांगतो मी.
महत्वाची आहे आणि इतकी चांगली संस्था आहे ती.
जबरदस्त. तिच्यात सगळ्यात पहिली म्हणजे भाची पास झाली.
अच्छा,
पहिला बॅच निघाली आमची. तिला मुंबईला जॉब पण लागला.
एकदम हो ना, उदाहरणार्थ.
ते विषय आता तिला म्हणजे ती गेलती एक खालच्या जॉबला इंटरव्ह्यूला.
हो हो हो,
तिचं ते क्वालिफिकेशन ICT बोलताच नाही नाही तुम्ही ह्या काय करून तिला घेतलं कामावर.
हां,
तुझे स्किल आम्हाला दाखवा म्हणे, इकडं तुमचं कामाला फायदा होईल म्हणे.
बरोबर आहे.
तिला I think काहीतरी 70-80 हजार रुपये देणार होते स्टाफ, तिला 1 लाख रुपये. काल आपण एक समृद्धी महामार्गाच्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. काय निवेदन आहे?
माननीय जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांना काल निवेदन देऊन मी त्यांच्यावर विस्तृत अशी चर्चा केलेली आहे. जुना जालना सहकारी साखर कारखाना, सध्याचा अर्जुन मिल, या कारखान्याची जी जमीन समृद्धी महामार्गात गेलेली आहे आणि त्याचा मावेजा त्या रोडचा आता मिळण्याला सुरुवात होणार आहे. सदरील अर्जुन शुगर मिलची सर्व प्रॉपर्टी चल अचल ही सक्त वसुली संचालनालयाने जप्त केलेली असून सध्या जिल्हाधिकारी हे त्या जमिनीचे आणि चल अचल संपत्तीचे केअरटेकर आहेत. त्यामुळे हा जो काही मावेजा त्या ठिकाणी मिळेल तो मावेजा नियमाप्रमाणे त्यांना कोर्टामध्ये जमा करायला पाहिजे किंवा जिल्हाधिकाऱ्याच्या खात्यामध्ये त्यांनी जमा करायला पाहिजे, स्वतंत्र खात्यामध्ये. आणि कसल्याही परिस्थितीमध्ये तो अर्जुन शुगर मिलच्या संचालकाच्या खात्यावर वळता करू नये या पद्धतीची मी त्यांना विनंती केली. जालना सहकारी साखर कारखान्याची जमीन आहे तिचा जो काही मोबदला मिळेल तो जालना कारखान्याच्या याच्या ठिकाणी तो जमा केला पाहिजे. आणि जवळपास 110 ते 120 एकर जालना कारखान्याची जमीन त्या ठिकाणी आजही शिल्लक आहे. त्या जमिनीवर एखादा सौर ऊर्जा प्रकल्प किंवा मेगा फूड पार्क उभारून जे काही भागधारक आहेत, ज्यांचे हजारो कोटीचे त्या ठिकाणी शेअर्स आहेत, त्यांना न्याय दिला पाहिजे. आणि कर्मचारी आणि ऊस उत्पादक शेतकरी यांच्या हितासाठी ज्या पद्धतीनं जरंडेश्वर कारखाना सक्त वसुली संचालनाने ताब्यात घेतल्यानंतर तो चालू ठेवला आहे, त्याच पद्धतीनं या सीझनपासून जालना सहकारी साखर कारखान्याचं गळीत हंगाम चालू केला पाहिजे, ही एक मागणी केली. आणि महत्त्वाची मागणी हीच आहे की PMLA ॲक्टनुसार जो काही जालना सहकारी साखर कारखाना जप्त केला आहे त्या जमिनीचा मुआवजा कसल्याही परिस्थितीमध्ये अर्जुन शुगर मिलच्या संचालकाच्या खात्यात जमा व्हायला नको, तो सरकारनेच जमा करून घ्यायला पाहिजे, ही मी त्यांना विनंती केलेली आहे.
जर आपली मागणी मान्य झाली नाही तर आपण पुढचं पवित्रा काय घेणार?
मी या 2 दिवसामध्ये सदरील जी तक्रार आहे ती ईडीकडे करणार आहे आणि ईडीला सांगणार आहे की जो कारखाना तुम्ही मान्य जिल्हाधिकाऱ्याच्या ताब्यात दिला आहे त्या संदर्भामध्ये कायद्यानुसार ही कारवाई व्हायला पाहिजे की जो काय तिथल्या जमिनीचे पैसे येत आहेत तो ईडीने त्याचे पूर्ण काळजी घेऊन ते पैसे स्वतंत्र खात्यावरच जमा होतील याची काळजी घेतली पाहिजे. आणि जर हे झालं नाही तर जालना सहकारी साखर कारखान्याच्या सभासदासहित आम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसू आणि उपोषण चालू करू.
काय नाव? नाव?
डॉक्टर संजय लाखे पाटील, ऊस उत्पादक शेतकरी आणि सभासद.